नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी बातमी आहे, आत्ताची खबर आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता लाडक्या बहिणींना आजपासून पैसे वाटप सुरू झालेलं आहे, त्याला मंजुरी ही देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आत्ताच बघा मंत्री उदय सामंत यांनी मोठी माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच पैसे जमा होणार, म्हणजे आजच किती वाजता पैसे जमा होणार याची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. कारण सगळ्यांना हा मोठा प्रश्न होता की लाडक्या बहिणींना paise kadhi yenar, किती दिवस झाले. परंतु काल लाडक्या बहिणींसाठी उदय सामंत यांनी मोठी बातमी दिलेली आहे. कारण त्यांना सगळ्या अधिवेशनमध्ये तुम्ही बघत आहेत की सगळीकडे आता त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट आता मिळणार आहे. उदय सामंत यांनी सांगितलं आहे की कोणती ती 2 गिफ्ट असणार आहेत लाडक्या बहिणींसाठी, ती आता लाडक्या बहिणींना सांगितलेलं आहे. उदय सामंत यांची मोठी बातमी आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं पाहणार आहोत की लाडक्या बहिणीसाठी नवीन हप्त्याबाबत सरकारकडून काही महत्त्वाचे अपडेटसुद्धा आलेले आहेत, ते आपण बघणार आहोत की सरसकट पैसे वाटप होणार का, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचे या आपण व्हिडिओमध्ये 4 मुद्दे पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे मंत्री उदय सामंत यांनी काय सांगितलं आहे, कोणती 2 गिफ्ट मिळणार आहेत. दुसरं म्हणजे ते paise kadhi yenar आहेत, आज येणार आहेत तर आज किती वाजता पैसे येणार आहेत. तिसरं म्हणजे ते कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत येणार आहेत, पोस्टात पैसे येणार आहेत का. बरं, पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जे जे पैसे आहेत ते सरसकट येणार आहेत का, हे जे पैसे आहेत ते सरसकट येणार आहेत का, काही मोजक्याच महिलांना येणार आहेत, गिफ्ट मोजक्याच महिलांना मिळणार आहे का, या संदर्भात सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. पुढची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे गॅस सिलेंडरवरचे जे काही पैसे आहेत ते कधी येणार आहेत, गॅस सिलेंडर संदर्भात सुद्धा मोठी बातमी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं लक्षात घ्या, अशा या महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या व्हिडिओला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये कळणार आहे आणि आज कोणती महत्त्वाची कामं करायची आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. असे 5 महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी आहे ती म्हणजे 2.5 कोटी लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी ते सांगतोय पहिल्या, ते म्हणजे कुणाचीही आता पुन्हा पडताळणी होणार नाही, सरसकट पडताळणी कोणाची सुद्धा होणार नाही. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं आहे की कोणत्याही बहिणीची आम्ही चौकशी करणार नाही. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सांगितलं आहे की लाडक्या बहिणींची आम्ही पडताळणी करणार नाही, कारण 2.5 कोटी आम्ही ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिले होते ते अगोदर पडताळणी करूनच दिले होते, पुन्हा पडताळणी होणार नाही. परंतु लक्षात घ्या, ज्या लाडक्या बहिणींनी नवीन Form भरले होते, म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात ज्यांचे Form भरले होते आणि ज्यांचे Form हे पेंडिंग होते, पेंडिंगमध्ये काय, ज्यांचे Form अजूनही अप्रूव्ह झाले नव्हते, अशा लाडक्या बहिणींचे मात्र पडताळणीमध्ये जवळपास पुण्यामध्ये 10,000 अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं Form अपात्र झालेला आहे. बघा, याच्यामध्ये अपात्र व्हायचं कारण म्हणजे काय, तर त्यांचं अचूक माहिती, चुकीची माहिती दिली गेली आहे. म्हणजे नाव वेगळं आहे आधार कार्डवरती, इकडं वेगळं नाव आहे, असं आहे. डॉक्युमेंट कमी जास्त आहेत, अशामुळेच आहे. बाकी काही तिथं घाबरण्यासारखं काही काम नाही. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहणार आहोत की मंत्री उदय सामंत यांनी काय सांगितलं आहे. बघा, उदय सामंत यांनी सगळ्यात मोठी बातमी दिली आहे, ती म्हणजे आता लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट मिळणार आहे, 2 गिफ्ट मिळणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाची गिफ्ट मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तोपर्यंत त्याआधी तुम्हाला महत्त्वाचं काम जे करायचं आहे बँकेत जाऊन, ते म्हणजे कोणतं? बघा, पहिलं काम जे करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग. लक्षात घ्या, या लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत. लक्षात घ्या, ज्यांचं आधार सीडिंग नाही आहे अशा लाडक्या बहिणींना आज पैसे येणार नाहीत. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, आजच बँकेत जायचं आहे, पटकन आपलं जे काही काम आहे ते करून घ्यायचं आहे. बघा, प्रॉब्लेम असा आहे की आपण जर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती लॉग इन केलं तर भरपूर जणांचं आधार सीडिंग डझंट मॅपिंग असं दिसत आहे किंवा आधार कार्ड तिथं दिसत नाही किंवा अकाउंट्स ब्लॉक झालेले आहेत. तुमचे जे लाडकी बहीण योजनेचे तुम्ही अकाउंट दिले होते ते बँकेचे अकाउंट कदाचित ब्लॉकसुद्धा झालेले आहेत किंवा बंद झालेले आहेत. ते सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला आज करायचं आहे. दोन्ही अकाउंट आणि आधार कार्ड मॅप हे सगळं करून घ्यायचं आहे. कारण बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे काय, सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे देईल मग पात्र तुम्हालाच पैसे येणार नाहीत. मग त्यासाठी तुम्हाला हे आज काम करणं गरजेचं आहे. आता वळूया आपण सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे उदय सामंतांनी काय सांगितलं आहे की बघा, 2 गिफ्ट मिळणार आहेत. पहिलं गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना बघा हिवाळी अधिवेशनमध्ये आता सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे 1400 कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी आलेला आहे. तर आज सरसकट पैसे तिथं वाटप होणार आहे. बघा, सरसकट म्हणजे कोणाला हे मी तुम्हाला सांगतो. पहिले तर ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्ड मॅप असेल, ज्या लाडक्या बहिणींचा Form अप्रूव्ड असेल, ज्या लाडक्या बहिणींचा तिथं कुठलाही त्याचं हे नसेल, पोस्टाचं खातं असेल तरी चालेल, परंतु पोस्टाचं खातंसुद्धा चालू असणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं 3 मुद्दे आहेत. जर तुमचं हे सगळं असेल तर तुमच्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे, खात्यात आज तुमच्या पैसे येणार आहेत. तुमच्या लक्षात घ्या, आज तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, परंतु सरसकट पैसे येणार आहेत. परंतु त्यासाठी तुम्हाला 2 महत्त्वाचे जे मी सांगितलं आहे ते काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे पहिलं गिफ्ट झालं. दुसरं गिफ्ट काय सांगितलं आहे त्यांनी बघा, दुसरं गिफ्ट म्हणजे ते आहे जे म्हणजे गॅस सिलेंडर. लक्षात घ्या, गॅस सिलेंडरला सुद्धा तर जे काही निधी आहे तो मंजूर झालेला आहे आणि दोन्ही ह्याचे पैसे गॅस सिलेंडर आणि लाडकी बहीण योजनेचे दोन्हींचे मिळून हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या खात्यावर येणार आहे. तुम्ही म्हणाल मग आता गॅस सिलेंडर पण सरसकट मिळणार का? नाही. गॅस सिलेंडरमध्ये सगळ्यात महत्त्वाचे अपडेट ते म्हणजे काय, तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचं कनेक्शन हे स्वतःच्या नावावर असेल, म्हणजे पुरुषाच्या नावावर ज्याचं कनेक्शन असेल त्यांना पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला ते कनेक्शन पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावर करणं गरजेचं आहे. परंतु कोणत्या महिलेच्या नावावर करणं गरजेचं आहे? जी महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे, जी महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे अशाच लाडक्या बहिणीच्या खात्यावरती ते पैसे येणार आहेत. किती येणार आहेत बघा, ज्यांना पहिला हप्ता मिळाला आहे 850चा त्यांना फक्त 850 येतील, परंतु ज्यांना एकही हप्ता नाही मिळाला आहे त्यांना जवळपास 1700 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. बघा, म्हणजे हे 1700 आणि पहिले 7500 आणि आता नवीन हप्ता 1500, म्हणजे हे 9000 आणि हे 1700, जवळपास जर आपण बघितलं तर आता आपल्या याच्यामध्ये 10,700 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आजपासून यायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचं खूप खूप अभिनंदन आहे, कारण अखेरची ही जी प्रतीक्षा होती लाडक्या बहिणींची ती संपलेली आहे आणि अशा प्रकारे दोन महत्त्वाचे <clears throat> gift आता जे आहे ते लाडक्या बहिणींना मिळणार आहेत आणि याची घोषणा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेली आहे. लक्षात घ्या, प्रामुख्याने आम्ही जे सांगतोय ते आता महत्त्वाचे 12 जिल्हे आहेत आणि 8 बँक आहेत, त्याच बँकेत पैसे येणार आहेत आणि त्याच जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत तेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचं, पहिली जी बँक आहे त्याच्यामध्ये SBI bank आहे, त्याच्यामध्ये बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, अशा सगळ्यात महत्त्वाच्या बँक आहेत. बघा, ॲक्सिस बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, ICICI bank आहे, बँक ऑफ बडोदा आहे. अशा महत्त्वाच्या बँकेमध्येच आज पैसे वाटप सुरू होणार आहे. तर लक्षात घ्यायचं, तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचं आहे. आम्ही तुम्हाला सांगू की तुम्हाला आज पैसे येणार आहेत का नाही. सगळ्यात प्रामुख्यानं आज पुणे, मुंबई, नाशिक, सातारा, सोलापूर, सांगली, गडचिरोली, बघा अकोला, जळगाव, धुळे, बुलढाणा, अहमदनगर, अशा लातूर, नांदेड अशा प्रामुख्यानं जे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप सुरू होणार आहे. तर लक्षात घ्या, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत जाईल. चॅनलला सबस्क्राईब करा, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.